आज अक्षय तृतीया आहे, त्यानिमित्तानं श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथील अष्टविनायक महागणपती मंदिरामध्ये खास सजावट करण्यात आली. श्री क्षेत्र रांजणगाव देवस्थान ट्रस्टतर्फे आंब्याचा नैवेद्य दाखवण्यात आला. महागणपतीच्या मूर्तीभोवती आकर्षक आरास ही करण्यात आली. विशेष आरास केल्यामुळे महागणपतीचं रूप हे अत्यंत देखणं दिसत होतं. भक्तांनीही मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला आहे. महागणपती मंदिरामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. अक्षय तृतीयेनिमित्त रांजणगाव येथील महागणपती मंदिरात ही सजावट केली गेली आहे. आंब्याची आरास केलेली आहे. मोठ्या संख्येनं भाविक गणरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी करतायत.
रांजणगाव या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने अक्षय तृतीयाच्या निमित्तानं या ठिकाणी आंब्याची आरास माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बाप्पांचं असं लोभनीय रूप या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी भाविकांनी आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आहेत. आपल्यासोबत या काय भावना आहे आणि किती आंब्यांची या ठिकाणी आरास केलेली आहे?
नमस्कार, मी डॉक्टर ओमकार नितीन देव, मुख्य विश्वस्त रांजणगाव गणपती देवस्थान ट्रस्ट. आज अक्षय तृतीयेनिमित्त म्हणजे आपल्या भारतवर्षामध्ये आपण जो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यापेक्षा अक्षय तृतीया एक हा मुहूर्त आहे. त्या दिवसाचं आपण औचित्य साधून आपण आज रांजणगाव महागणपती गणपती मंदिरामध्ये आपण आंब्याची ही मनमोहक अशी आरास केलेली आहे. कमीत कमी आपण 5001 ते 10,001 या दोन म्हणजे संख्यांच्या दरम्यानमध्ये आपण आंब्यांची संख्या ठेवलेली आहे.
तृतीयेच्या दिवशी आंब्याची आरास केली, त्याचं महत्त्व काय आहे आणि या आंब्यांचं नंतर काय केलं जातं?
अक्षय तृतीयेच्या म्हणजे आंब्याचं महत्त्व म्हणलं की आपण म्हणतो की उन्हाळा आला की आपल्या इथं म्हणजे भारतात प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये कोकण या भागामध्ये आपण म्हणतो की उन्हाळ्यामध्ये आंबा हा आपल्या इथं पिकला जातो किंवा तो मार्केटमध्ये सगळ्यांना विक्रीला येतो. तसंच आंबा हा फळांचा राजा पण मानतो. त्यामुळं अक्षय तृतीया या दिवशी आपण बऱ्यापैकी उन्हाळा चालू झालेला असतो, त्यामुळं आंबा हा आपण देवाला वाहतो.
फळांचा राजा असणारा आंबा आणि याची आरास या ठिकाणी महागणपतीच्या चरणी केलेली आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, रांजणगाव, पुणे.